माधवनगरात ख्रिश्चन धर्मियांच्या स्मशानभूमीची मोडतोड. माधवनगर येथील शनिवार पेठेतील ख्रिश्चन धर्मियांसाठी असलेल्या स्मशानभूमीचे कंपाऊंड पाडण्यात आले असून संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये एका
आक्षेप आहे. संशोधन म्हणून म्हणजे बाईट देताना पण त्यांना बाईट देताना
आज माधवनगरमधील ख्रिस्ती समाजाचे
व्यक्तीविरुद्ध तक्रार देण्यात आली आहे. या तक्रारीची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य, सेंट पॉल चर्च वडील विलास शिंदे व अन्य ख्रिश्चन धर्मीय लोकांनी याबाबत संजयनगर पोलिसात तक्रार दिली आहे. तक्रारीत म्हटले आहे की सन दोन हजार एकमध्ये ग्रामपंचायतीने ख्रिश्चन धर्मियांसाठी दफनविधीसाठी जागा दिली होती. तेव्हापासून गावातील ख्रिश्चन धर्मीय लोक येथेच दफनविधीचा कार्यक्रम करीत आले आहेत. रविवारी मध्यरात्री संशयित संतोष सूर्यवंशी नामक व्यक्तीने आणि त्याच्या काही साथीदारांनी या स्मशानभूमीच्या कंपाऊंड वॉलचे पिलर पाडले आहेत. या घटनेमुळे माधवनगरमधील ख्रिश्चन धर्मियांच्या भावना दुखावल्या असून आर्थिक नुकसान झाले आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी तक्रारीद्वारे करण्यात आली आहे.
आक्षेप आहे. हां, संशोधन म्हणून म्हणजे बाईट देताना पण त्यांना बाईट देताना सागर दुधेनं वडून दिले, मला वाटतं वडील.
याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.
आज माधवनगरमधील ख्रिस्ती समाजाचे अ, बांधव आम्ही या ठिकाणी अ, संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. माधवनगरमध्ये ख्रिस्ती समाजाची दफनभूमी आहे आणि दफनभूमीला जे संरक्षक भिंत आहे त्याची तोडफोड झाल्याबद्दल तक्रार अर्ज देण्यासाठी आम्ही या ठिकाणी संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. साहेबांच्याकडे अर्ज दिलेला आहे. त्यांनी अ, योग्य ती कारवाई करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.